आई ऐक ना, नोबिताच्या आणि माझ्या खोलीत एक तात्या विंचूनाचं एक बाहुलं आलंय.
तू आता शांत पडून राहा.
आणि काय करू?
तुला काही होणार नाही.
हा, मग ठीक आहे.
माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा बाहेर.
बक! अरे काय घाबरवलंस रे येड्या, काय राव तू पण. अरे तू घरात चोरी करण्याचा प्लॅन करत आहेस का रे? घरात कोहिनूर हिरा आहे. मला चोर समजलं नालायका, तुला अक्कल तरी आहे का रे? तुझ्या कानाखाली वाजवली असते मी तर. पण मला तुझी मदत हवी आहे रे, काहीतरी झालंय रे डोरेमॉन. अरे डोरेमॉन मदत करणार, थोबाड काय बघत बसलाय माझं? काय झालं रे नोबितू? नोबितू नाही रे, नोबित्या. आणि सगळं ऐक, आई मला काहीतरी शोधेलच. चल मी तुझी मदत करेल, चल चल मी सांगतोय ना तुला. हा जसं की आपल्याला माहिती आहे नोबिता खूप जास्त ढ आहे आणि या ढपणामुळे आम्ही माफी मागत आहोत त्याला. आई शप्पथ माझ्या डोळ्याला काय झालं तुझ्या डोळ्याला रे? अरे त्याला माफी मागायची आहे, कारण आपल्याला माहिती आहे नोबिताला 0 4 1 2 5 5 4 3 2 1 आणि 0 मार्क तर मिळतात. 0, हो 0 मार्क त्याला आता मिळालेले आहेत आणि ही गोष्ट मी सूचित करत आहे. 0 मार्क मिळालेत नोबिता तुला. मला तुझं थोड सुद्धा नाही बघायचं आता. अरे काय यार, अरे हे गंमत आहे. अरे तू गंमत नाही, हे सगळं खरं आहे, समजलं का? अरे खरं आहे. अरे तुम्हाला अक्कल आहे का? अक्कल तुम्हाला? हा नोबिता, तुला तर बघणारच नाही मी. नाही नाही, अरे त्याला सोडा सोडा त्याला. आयडिया, मी काहीतरी करणार. तुम्ही त्याच्यावर प्रेशर नका ना टाकत जाऊ, समजला का तुम्ही? अरे अरे तुझं तोंड बकासुरासारखं बंद करू का मी? नोबिता तू ना नालायका, तू संकी झालास का रे? घुटण्याच्या वरती पडलास का नालायका? अरे मला जे खरं बोलायचं होतं ते खरं बोललं मी, आता मला वाचव.
नोबिता, तुझ्याकडे काहीतरी मदत आहे का रे डोरेमॉन? मला प्लीज मदत करणार नाही तर आई माझा किमा बनवून पप्पाला घ्यायला. अरे तू बाबाला काय घाबरतोयस रे? थांब. नातं जुळवणारी हनीकॉम. आई शपथ, इथं मधमाशी आहे. अरे थांब, हा रोबोट आहे रे. याच्या मदतीने तुटलेली नाती जुडतात माहितीये का रे? जर काही झालं असेल तर हे लगेच जोडून टाकेल. मी त्या नोबिताला बघणार नाही आता, डायरेक्ट तो आल्यावर त्याची मटन करी बनवून टाकेल मी. वाव, किती चार्मिंग आहे यार. नोबिता, तुझं काम झालं आहे, समजलं का? अरे मला तुझ्या भरोसा नाही ना. अरे मधमाशी कुठे उडलीस तू? जाऊ दे तिला, झक मारू देत. आपण इथे जाऊयात आणि आत बघूयात. चल आता घरात चलणार आहे. काय घाबरतोस मम्मीला? काय घाबरतोस? <laughs> अरे ये इकडे, तरी खाऊयात. आई तिथे उवा उवा करते, आपण बव्वा बव्वा करूयात. चल भाई, ते कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक दे मला, चल पटकन दे रसना. पण नोबिता ऐकणार आहे. हे धर आणि आता पटकन गटक आणि सटक. चला खाणं सुरू करूयात. अजिबात नाही, विचार सुद्धा करायचा नाही. आणि त्याला हात लावलास तर ठीक आहे ठीक आहे, प्रवचन देतोय नालायक. चला मी जातो आणि बघतो कोणाला काही होतंय का. सगळ्यांचा मूड नीट करणार आहे हे मला आधी सांगितलं का नाही या डोरेमॉननी? हा समजत नाही राव मला काहीच. <laughs> हा चल चल आपण तिकडे जाऊयात. आणि ना शिजुका, माझ्याकडे एक गॅजेट आहे. अच्छा गॅजेट आहे तुझ्याकडे? हो माझ्या अप्सरे, माझ्याकडे एक मस्त वाला गॅजेट आहे. आणि त्या गॅजेटनी आपण सगळ्यांना फालतूच्या ऐवजी कसा एक्सपिरियन्स देणार रे बावळट बिंडोक? लाज नसल्यासारखी आहेस तू, लाज नसल्यासारखा. चल निघ इथून, नाही तर मारेल कानाखाली.
हा? अरे भाई, मी तर काश्मीरमध्ये आले. हा, तू चला, पुण्यामधून तर काश्मीरमध्ये आलीस आता, प्लीज खेळ. अरे खेळेल काय तुझ्यासोबत, राहिला पण येईल ना तुझ्या घरी. हो, चल खेळूयात. बाय बाय. अरे डुकरा, तुला अक्कल आहे का? मला अक्कल असली का नसली तुम्हाला काय करायचंय सर? हा सेन्स तर बनवता, तुला काय आहे का सेन्स? हा तुझ्या तू डोक्यावर पडलास का? हा डोकं थंड कर सरू. टिंग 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 टिंग. मला खूप बरं वाटतंय रे, लहानपण खेळण्याचं तर असतं, त्याच्यात काय. मग चल घरी ये, मी तुला पिक्चर दाखवतो. अरे कोणता पिक्चर? अरे बुंदीची भाजी शेवटचे लाडू अजून टाकलं नाहीये. हा हा मला जाऊ दे. किती क्यूट असते यार बालपण. पण थोडा वेळ तिथे थांबलो असतो मी, बोंबललो असतो उगीच. चला मला जायला हवं, मी घरी जातो. चला <laughs> चला, घरी का केलं असेल आईनी? तू माझ्या कशी घेतलीस? अरे इथे तर सुनी आणि आहेत. अरे मला वाचव, जिया मला मारेल. तुला काही समजत नाही. तुमच्यासारख्या लोकांनी पापाचा घडा भरवलाय. तुझा पापचा घडा भरलेला आहे आणि आमचा पुण्याचा घडा भरलेला आहे. कळालं का? आता फुट इथून राक्षसा, बकासूर, कुंभकर्ण, रावण जे पण आहेस ते तू आहेस, तू तू आहेस तो. मला रावण म्हणतोस, मला कुंभकर्ण म्हणतोस, मला काय म्हणायचंय तुला? हा मला खूप बरं वाटतंय. आई शपथ, हे कसं झालं रे? ह्याच्या मदतीने. अच्छा, म्हणजे हे असं होतं का? हो. अच्छा, म्हणजे मी पण करू शकतो. मला दे चल. अरे अरे त्याला पकडा रे, नाही तर व्हिडिओ अधुरा राहील. आता तू पटकन शोध, नाही तर AVANEESH ENTERTAINMENTS ही कहाणी खाली लावशील तू. पटकन चल.
सापडलं का तुला रे सुनियो? हं, मला तर सापडत नाही राव, काय करायचं आता? ए तिकडे वरती बघ, ती बहुतेक मधमाशी वरती चालली आहे. तिकडे बघ ना नालायका, मग मला काय म्हणतोयस? कुठे कुठे येते, कुठे येते लॉकेट? हा वरजाई मात्याची कृपा. अरे तू कुठे चाललायस? सुनियो कुठे गेला? मला काय फरक पडतोय? हे हे हे, आता त्या सुनियो आणि जियानला तर बघणारच आहे मी, स्वतःला काय बघणार मी? फिल्मी मैं तो फिल्मी हुआ. आता त्याला बघणार, त्याचा पापचा घडा भरलेला आहे. अरे भाई, अरे Doraemon तू का खाली पडणार होतास? अरे माझ्याकडे खरीवाली मधमाशी आहे, समजलं का? बघ बघ, तूच बघ स्वतः, बघ ही मधमाशी आली माझ्या पोटात. हे हो, अरे अरे ही मधमाशी उडून आली माझ्या पोटात. म्हणजे आम्ही जी मधमाशी घेतली ती खरी आणि ही शीट गेला सुनियो. अरे सुनियोनी गॅजेट घेतलं होतं रे नालायका. अरे चाल पटकन. तुला मी बघितलं, तुला मी बघितलं, तुला मी बघितलं. आता मी तुला ख्वाहिश मागणार. ए ए हा आता समजलं का? अपने बाप से पंगा लेने का नाही, तुला मी सोडणार नाही का? अरे तुझं डोकं शांत नाही झालं? हा तू तर गेलास ना. तुझी तर, हट, तुझी तर, हट, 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 तुझी, हट, हट, तुझी हाड, हट, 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 हट. हे गेले, माझी काय चूक नाही. टिंग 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 टिंग. माझ्या डोक्यात टेंगुळ तुमच्यासारख्या लोकांमुळे काय येतं? हा हा तुम्ही पण गेलात आता, समजलं का?
हा, इकडे एवढा मोठा छेद. हा बाबा, केसलं पेटलं त्यांनी, पेटलं तुला, पेटलं मला त्यांनी, समजलं का? नोबिता, हे काय केलं तू तिकडे? हा बिंडोका, अक्कल आहे का तुला? समजत तरी कसं नाही तुला? आई सॉरी सॉरी, मला माफ कर. डोरेमॉन काहीतरी मदत कर, नाही तर बोंबलेल मी. माझ्याकडे मदत मागायची नाही बाबा मुशाय, मी पळून जात आहे. हाय, समजलं काय? चल दे पटकन. नोबिता, तू तर गेलास, थांब. डोरेमॉन, अरे देवा, मला डोरेमॉन वाचवणार आहे, तू माझं ढोवण काय बघत बसलायस? हा.
वेल हॅलो, तर माहिती आहे व्हिडिओ लेट आहे थोडासाच, आधी जियान आणि वैशाली नंतर. तर आता खूप जास्त मेहनत लागली मला. माझ्या घशाला कोरड पडलेली काल आणि मी रात्री 10, 10:30, 11ला झोपलो आहे. आत्ता वाजले सकाळचे 7:30 आणि मी आत्ता व्हिडिओची रेकॉर्डिंग करत आहेत. पप्पा ऑफिसला चाललेत माझे. तर सगळ्यांनी मला खूप सपोर्ट दिला या व्हिडिओला आणि मला रेकॉर्डिंग 6 वेळा करायला लागली.
म्हणतोय का कविता म्हणतोय? बडबड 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 सकाळी सकाळी तोंड दुखत कसं नाही.
मी जाता जाता हे सांगेल तुम्हाला ना, एका पिक्चरवर व्हिडिओवर खूप मेहनत लागणार आहे जर तुम्ही असं केलं तर. आणि ना जर तुम्ही मला म्हणालात ना की काय फालतूचं ज्ञान देतोय, खरं आहे. काल माझा घसा असला बेकार दुखला ना, सांगू नाही शकत मी. आणि झोपलो मी 11 वाजता. 6 वेळा मला रेकॉर्डिंग करायला लागली. आत्ता जी आजी आलेली ना माझी, तिच्यामुळे की काय साडेपोट करतोय, काय साडेपोट करतोय. पण जाता जाता मी हेच सांगतो, hard work is the only key to success. Bye. Jai Vitthal, Jai Bhavani, Jai Shivray. अरे.